नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
गुणवत्तेसोबतच सुसंस्कारही महत्त्वाचे, सुरेशदादा खोरटे. विद्यार्थ्यांनी मेहनत करून गुणवत्ता प्राप्त करावी, त्याचबरोबर विद्यार्थी जीवनात सुसंस्कारही महत्त्वाचे आहेत, असे उद्गार सुरेशदादा खोरटे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करताना काढले आहेत. स्वर्गीय बाबासाहेब खोरटे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सिरसोली येथे वर्ग बारावी कलामधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वर्ग पाचवी ते अकरावी पर्यंतचा निकाल जाहीर करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानगंगा ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ सिरसोलीचे अध्यक्ष श्री सुरेशदादा खोरटे हे होते, तर प्रमुख पाहुणे निळकंठ काळेसर, पालक प्रतिनिधी श्री सुनील राऊत, श्री मंगेश माकोने, प्राचार्य मिलिंद खोरटे उपस्थित होते. याप्रसंगी वर्ग बारावी कलामधून सर्वप्रथम क्रमांक असलेली विद्यार्थिनी कुमारी आंचल राजेश माकोने, कुमारी गौरी पांडुरंग चिकटे द्वितीय, कुमारी समीक्षा विनायक वनकर तृतीय, तसेच गणित ऑलिम्पियाडमध्ये प्रावीण्य प्राप्त विद्यार्थिनी कुमारी गुंजन भारसाकळे या सर्व विद्यार्थिनींचा सत्कार संस्था अध्यक्ष श्री सुरेशदादा खोरटे यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश तेलगोटे यांनी केलं. अध्यक्षीय भाषणामध्ये श्री सुरेशदादा खोरटे यांनी विद्यार्थी जीवनामध्ये शिस्त, मेहनत, आज्ञापालन, अभ्यास याचे महत्त्व सांगितले. वर्ग पाचवी ते नववी तसेच अकरावीचा निकाल या प्रसंगी जाहीर करण्यात आला व गुणपत्रिकांचे वाटपही करण्यात आलं. यावर्षीपासून वर्ग अकरावीच्या ॲडमिशन ऑनलाईन होणार असून कनिष्ठ महाविद्यालयामध्ये ऑनलाईन ॲडमिशन संदर्भात मार्गदर्शन करण्यात येईल. यासाठी एक मार्गदर्शक कक्ष स्थापन करण्यात येणार असून वर्ग दहावीच्या निकालानंतर उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी कनिष्ठ महाविद्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन प्राचार्यांनी केलं. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक संतोष नहाटे यांनी केलं, तर आभार श्री प्रमोद आखरे सर यांनी मानलं. कार्यक्रमाला जगदेव कात्रे, नंदाताई गावंडे madam, Anjali Khorte madam, Umesh Telgote sir, Sangeeta Daberao madam, Yogesh Maid sir, K S Solkar, Gajanan Bharsakade तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर.